राजा रामचंद्र भगवान.
रामचंद्र भगवान की जय.
माझा प्राण जाईल येत, शस्त्रगुण तत्काळ करील घात. तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
हरे नीलांभुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. भगवान प्रभू रामचंद्रांना वंदन. हनुमंतराय सकल श्रोते सज्जनांच्या चरणी नमस्कार करून कथा पहा. दोन्ही भक्तांचा संवाद आहे. भरतजी म्हणू लागले हनुमंता, जर मला प्रभूची कथा न सांगता तुम्ही गेला तर परिणाम काय? माझा प्राण जाईल येथ, या ठिकाणी माझा प्राण जाईल, मी गेल्याच्या नंतर शस्त्रगुण जातील आणि आम्ही दोघं गेल्याच्या नंतर तिन्ही माता जातील, मग पाठीमाग काय शिल्लक राहणार आहे? म्हणून पहिलं तुम्ही कथा सांगा.
ऐकोनी युद्ध कथा आकांत होईल गा समस्ता, साध्यंत वृत्तांत ना सांगता करशील घाता सर्वाच्या.
हो, सांगणारही भेटलं पाहिजे ना. हो, सांगणारा जर भेटला नाही तर एवढा अप विपरीत परिणाम होणार होता. ही कथा जर सगळ्यांनी ऐकली, हे सर्वच गेले त्यावेळेला सर्वजण दुःखानं आपला प्राणत्याग करतील, अयोध्येवर दुःखाचं सावट त्या ठिकाणी येईल. म्हणून हनुमंतजी तुमच्या चरणी माझी विनंती आहे, तुम्ही कथा सांगा.
मग येथील चरित्र श्रीरामासे सांग सविस्तर. मारोणी माता सहोदर येथे सत्वर मी आला.
हो, आम्ही सर्व जर कथा ऐकायला मिळाली नाही म्हणून मी देह त्याग केला आणि सर्वच जर गेले तर ही सविस्तर कथा प्रभू रामचंद्राच्या जवळ जाऊन सांगा. आणि सांगितल्याच्या नंतर प्रभूला काही आनंद वाटणार आहे का? नव्हे, इथला आकांत ऐकल्याच्या नंतर त्यांचंही मन त्या ठिकाणी दुःखाभिभूत होईल, परिणाम ते देहत्याग करतील.
ऐकोन्या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयापन्न, यासी न देता समाधान गमनापन नये.
हो, सांगणारा केव्हा सांगत असतो, विचारणारा त्या लायकीचं पाहिजे. आणि विचारणार पात्र ओळखलं हनुमंतरायांनी, विचार केला माझ्या भरतजीला जर मी सांगितलं नाही निश्चित अनर्थ घडणार आहे, म्हणून प्रभूची कथा सांगितल्याशिवाय जायचं नाही. हनुमंतराय बोलता,
उल्लंघिता भरतासी राम क्षोभेल मानसी, जगी होईला पेशी सज्जनासी उल्लंघिता.
सज्जनाचं उल्लंघनच होऊ नये आणि भरतजीचं जर उल्लंघन त्या ठिकाणी माझ्याकडून झालं, त्यांचे काय उल्लंघन करायचं नाही, वचन उल्लंघन करायचे नाही. धरी धरी आठवण मानी संतांचे वचन, या वचनाचं उल्लंघन करायचं नाही. आणि जर उल्लंघन करून गेलोच तर जयाची विक्षेप भ्रुकुटी रची ब्रह्मांडाच्या कोटी, तो परमात्मा शोभल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता समाधानच देतो म्हणता.
औषधी मंद तेज होती, वेगे क्षोभेल रघुपती, हे तुकवावी अपकीर्ती, भरत चित्ती सुखाव.
हो, काहीच होणार नाही. देव जर त्या ठिकाणी संकटामध्ये आमच्या उभा टाकत असेल तर औषधीही मंद तेज होणार नाही. भरताच्या मनाला समाधान दिलंच पाहिजे या निश्चयावर हनुमंतराय ठाम आले.
उदया येता गबस्ती, त्यासी मारीन निशिती, रबी माझी जाणे शक्ती, बाळपणी ख्याती केली.
हो, मी ज्या वेळेला त्या सूर्याला भिवून जर भरतजीला समाधान करायचं सोडून गेलो तर परिणाम असा होणार आहे, पण सूर्य नाहीच उगवणार का? त्याला माझी ख्याती माहित आहे. बाळपणी आकळीला भानू, तै पासून हनुमान हे नामा विधानू. त्याच वेळेला बालपणात ताकद दाखवली, आता तर पठ्ठ्या बावीस मध्ये आहे. चला,
आता तरी झालो टनाक, श्रीराम भजनी अवच वंचक, रवी बापुडे कोण मशक, उदया देखया वया.
सूर्य कितीही श्रेष्ठ असला पूर्व दिशेच्या राऊळी, हो तो निघाला, सगळ्या जगाचा अंध फेकणारा तो सूर्य. पण हा निघाल्याच्या नंतर त्याला माहित आहे आता मी टणक झालोय, निश्चित तो काही करणार नाही, उगवणार नाही. सूर्याला मी माझी ताकद दाखवलेली आहे.
ऐसे विचारुनी मानासे छळने पुसे भरतासे उदया येता रवीसी अनर्थासी कारण.
हो माहित होता आपल्या आवाक्यात आहे सूर्य, पण तरी सुद्धा छळन युक्तीनं हनुमंतराय बोलू लागले, भरतजी अहो जर मी तुम्हाला प्रभूची कथा सांगत असताना जर सूर्य उगवला तर अनर्थ घडेल ना, हे कारण. मग त्यावेळेला भरतजी काय म्हणतात ऐका.
ऐकोणी कपीचे उत्तर पोळले भरताचे अंतर बोलो आदरिले खडतार कपी उत्तर ऐकत.
हो दुसऱ्याचं हृदय त्या ठिकाणी जाणणारे भरतजी, अंतरंगामध्ये कसलंच दुःख नव्हतं, पण हनुमंतरायाच्या मुखातले शब्द ऐकले, अंतर पोळलं, क्रोधाविघ्न झाले. काय बोलतात ऐका आता.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.
वाचक मुरकुटे सर राहतील.
ज्ञानदेव तुकाराम.